इथं आपण घेऊयात 1/2. ठीक आहे. आता सर्वात आधी आपण या व्यावहारिक अपूर्णांकाचं दशांश अपूर्णांकामध्ये रूपांतर करायला बघूयात. मग इथं काय अपूर्णांक आहे तर 1/2. ठीक आहे, 1/2 याचं रूपांतर आपल्याला दशांश अपूर्णांकामध्ये करायचंय. मग कसं करायचं ते पहा. हा जो 2 आहे बाळांनो, 2 काय आहे तर भाजक असतो. जो छेदातली संख्या आहे ती काय असते, भाजक असते. मग मस्तपैकी भागाकाराची गाडी मांडा, तुम्ही कन्व्हर्जन करा, ठीक आहे, दशांश अपूर्णांकात. किंवा ज्या विद्यार्थ्यांना काटाकाटी येते ते इथं लय सुद्धा करू शकतात, काय अडचण नाही. मी दोन्ही पद्धती तुम्हाला सांगते, जी तुम्हाला पटकन झटकन करता येते त्या पद्धतीने तुम्ही करा. पहा इथं 2 लिहिला, ठीक आहे, इथं 1 लिहिला. आपण थांबा, इकडं लक्ष द्या आता शिकवण्याकडे, शिकवण्याकडे व्यवस्थित लक्ष द्या बाळांनो, शिकणं फार गरजेचं आहे. मन लावून पहा, अभ्यास करा. बघा एकमेकांना चॅट ओपन केलं की गप्पा मारायला श्रीकांत दळवेच्या सुरू झाल्या. असं नाही करायचं, अभ्यास करतोय तर अभ्यासाकडेच लक्ष द्यायचं एक तास, ठीक आहे. बघा आता 1/2, 1/2चं रूपांतर आपल्याला दशांश अपूर्णांकामध्ये करायचं. मग कसं करायचं तर हा 2 असतो भाजक, या 2 ने ह्या वरच्या एकला म्हणजे जे अंशस्थानी एक आहे त्याला भाग द्यायचा. पहा मग हा एक लहान आहे, 2 मोठे आहेत, आहेत की नाही. मग आधी काय शून्याचा भाग जाणार, बे शून्य शून्य, मग 1 मधून 0 गेला तरी एकच राहिला. आता इथं एकला पण ठेवायचं नाही, आपल्या एकला पण ठेवायचं नाही म्हणजे काय, बाकी शून्यच आणायची आहे. म्हणून इथं दशांश चिन्ह घेतला आणि दशांश चिन्ह घेतल्यानंतर काय होतं की प्रत्येक स्टेपला आपल्याला एक शून्य भेटतो. असा हा जादूगर आहे आपला दशांश चिन्ह, ठीक आहे. मग इथं आपण आपल्याला एक शून्य फ्री मध्ये भेटला का, तर इथं तुम्ही दशांश चिन्ह घेतला आहे त्याच्यामुळे. ओके, मग किती झाले बाळांनो, 10 झाले. मग बे पंच 10, बघा 10 मधून 10 गेले, 0 राहिलं आणि आपलं फायनल आन्सर आलं 0.5. कळलं? हे काय आलं आपलं भागाकाराचं उत्तर आलं. भागाकार किती आला, 0.5. सो बघा 1/2 हा जो अपूर्णांक होता, व्यावहारिक अपूर्णांक, याचं रूपांतर झालं दशांश अपूर्णांकामध्ये. मग किती, 0.5. तर ह्या ज्या ठराविक किमती आहेत त्या तुम्हाला पाठच करून टाकायच्या, जेणेकरून तुमची जी स्पीड आहे मॅथ्स मधली ती मस्त होणार, ठीक आहे. बघा आणि ती कधी कशी तर ते तुम्हाला स्वाध्याय तुम्ही सोडवत असताना कळणार तुम्हाला. ओके, चला पहिलं उदाहरण तुमच्या स्क्रीनवरती आहे बाळांनो, पटकन लिहून घ्यायचं आहे.
आता इथं हेडिंग थोडीशी आपण टाकून घेऊयात, व्यावहारिक अपूर्णांकाचे दशांश अपूर्णांकात रूपांतर. टाईप फर्स्ट आपण पाहतोय. ठीक आहे, हा टाईप फर्स्ट आपला व्यवस्थित लिहून घ्या. हे आपलं फायनल आन्सर आलेलं आहे. या पद्धतीनं तुम्हाला करायचं, एक उदाहरण व्यवस्थित समजून घेतलं की अशा पद्धतीची इतर उदाहरणं सुद्धा तुम्हाला व्यवस्थित समजतात. त्याच्यामुळे पहिलं उदाहरण कधीही लक्षात ठेवा, पहिलं उदाहरण, पहिली जी कन्सेप्ट आहे ती व्यवस्थित समजून घ्यायची. ओके, चला लिहून घ्या, ज्यांचं राहिले त्यांनी पटकन लिहून घ्यायचंय. समजलं का Vaishnavi, Anvi? Thank you, thank you Anvi. चला झालं का? ओके, आता नेक्स्ट एक्झाम्पल तुमच्यासाठी देणार आहे. बघूयात किती जण सोडवत आहेत. ज्यांना समजले त्या सर्व विद्यार्थ्यांनी उत्तर लिहून चॅट बॉक्समध्ये पाठवायचं. ओके, 1 अंश छेद 4 या व्यावहारिक अपूर्णांकाचं तुम्हाला दशांश अपूर्णांकामध्ये कन्व्हर्जन करायचं. चला पटकन करा, बघूयात कोण कोण आन्सर देत आहे. चला स्वरा जटाळे, उत्तर टाकायचंय.
Correct Abhishek, Harsh, Aditya, Swaraj, Snehal, Sarthak, okay, Yashraj, Rana Pratap, काय केलंय लक्ष देऊन पहा परत एकदा. रितिका करेक्ट, जान्हवी, हिताक्ष, लक्ष दे. राणा प्रताप मिस्टेक झाली आहे तुझ्याकडून थोडीशी. आणखी चला पटपन सगळ्यांनी उत्तर पाठवा तर कळणार किती जणांना समजलेलं आहे. करेक्ट अथर्व, यशस्वी बारकुल पाठवा. स्वराली जगताप, ओनली डॉट पाठवलाय तुम्ही. स्पंदन, समृद्धी, आदित्य कवडे लक्ष दे. चला बघा, अतिशय सोपं आहे. काय करायचं, हे चार तुम्हाला काय म्हंटले मी, हे चार काय आहे, काय हे चार, हे भाजक आहे आणि एकला तुम्हाला भाग द्यायचा जायचा आहे. मग चारच्या पाड्यात तर एक नाही येत, कारण की ती एक लहान संख्या आहे, चार मोठे आहेत. मग आधी शून्याचा भाग द्यावा लागतो आदित्य, मग तो दिलेला आहे तू, तो बरोबर आहे. बघ इथं एक मधून शून्य गेला, एक राहिला, पण या एकलाही आपल्याला ठेवायचं नाही, बाकी शून्य आलीच पाहिजे. आणि म्हणून आपल्याला डेसिमल पॉइंट दशांश चिन्ह घ्यायचं आहे. आणि एकदा का तुम्ही दशांश चिन्ह घेतलं की दरवेळेस तुम्हाला या स्टेजला शून्य फ्री मध्ये भेटतं, शून्य येतं. ओके, मग इथं शून्य आलं बाळांनो, इथं 4 2 8, मग 10 मधून 8 गेले, बाकी किती शिल्लक राहिली, 2 राहिली, आहे की नाही. मग इथं दशांश चिन्ह घेतल्यामुळं परत या स्टेपला आपल्याला शून्य भेटणार. आलं का लक्षात? आता मग 4 5 20, मग 20 मधून 20 गेले, बाकी आता शून्य राहिली, जे की आपलं भागाकाराचं काम इथंच थांबलेलं आहे. आणि हे आपलं फायनल आन्सर असणार आहे 0.25, म्हणजे 1/4. दशांश अपूर्णांकात रूपांतर किती होणार, तर 0.25. चला समजलं का आता?